हा मराठी वाद जो पेटला त्या संदर्भात वसईतील र- रोशन पार्क सोसायटीमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून वाद झालेला आहे.
उसमें आपने सुनो ना, आपने मराठी में एक भी नोटिस नहीं दिया.
सोसायटीचं मेंटेनन्स न भरल्यानं एका मराठी कुटुंबावरती सेक्रेटरीनं मुजोरी केली.
मराठी क्या मराठी को मारो गोली मतलब क्या है?
मराठीला मारा गोळी म्हणून अश्लील जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप महिलेनं केला.
मराठी को मारो गोली मतलब क्या है? मराठी को मारो गोली मतलब क्या है?
society मेंटेनन्सची नोटीस इंग्रजीमधून देण्यात आली होती, पण महिलेला इंग्रजी कळत नसल्यानं मराठीतून नोटीस देण्याची मागणी तिनं केली आणि यावेळी सेक्रेटरीनं मुजोरी केलेली आहे.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात राहून मराठीला गोळी मारा. चांगली मराठी बोलणं वेगळं आहे, चांगली मराठी बोलणं वेगळं आहे. महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठीला गोळी मारा बोलताय.
थोडा थोडा तुम्ही महाराष्ट्र शिकू नका.
मा- नाही नाही, थोडा थोडा का?
हा हा
थोडा थोडा बा- महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठीला गोळी मारणार.
तुम्ही तीन महीना आपको दिया, तीन तीन महीने आपको टाइम दिया.
हाँ, तीन महीना टाइम दिया. उसमें आपने सुनो ना, आपने मराठी में एक भी नोटिस नहीं दिया.
उसमें फर्स्ट नोटिस देखो, मराठी को आपको आपको नहीं समझता है.
मराठी क्या मराठी को मारो गोली मतलब क्या है?
नहीं नहीं नहीं, गोली नहीं आपको.
मराठी को मारो
नहीं नहीं.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गोली मतलब क्या है? मराठी को मारो गोली मतलब क्या है?
रुको रुको, आप आप आप
म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात राहून मराठीला गोळी मारा.
नाही नाही, ते मी मी पण चांगली मराठी बोलतोय.
चांगली मराठी बोलणं वेगळं आहे, चांगली मराठी बोलणं वेगळं आहे.
हा हा तुम्हाला समजलं नाही तर तेव्हा काय आले तुम्ही?
महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठीला गोळी मारा बोलताय.
तेव्हा तुम्ही आ- हो, थोडा थोडा तुम्ही महाराष्ट्र शिकू नका.
मा- नाही नाही, थोडा थोडा का?
हा हा.
थोडा थोडा बा- महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठीला गोळी मारा. त्यांनी माझं पाणी कट केलं, त्याबद्दल मी त्यांना विचारायला गेले की तुम्ही पाणी कट का केलं? तर मला ते बोलतात तुम्हाला तीन महिन्यापासून नोटीस दिल्या. तर मी म्हटलं नोटीस मला इंग्लिशमधून आल्या, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मला इंग्लिश नाही कळत, तुम्ही मराठीमध्ये द्या. तर ते मला बोलले की मराठीमधून नाही तुम्हाला नोटीस देणार. आणि मग मी त्यांना बोलले की तुम्ही मराठीमधून का नाही नोटीस दिल्या? तर बोलतात मराठीला गोळी मारा, मला डायरेक्ट असं बोलले. तर मग मी त्यांना बोलली की तुम्ही असं कसं बोलू शकता ना, तुम्ही महाराष्ट्रात राहतात आणि मराठीला गोळी मारा, असं कुठे लिहिले? महाराष्ट्रामध्ये राहताय तर कमीत कमी एक नोटीस तरी मला मराठीत.